नमस्कार श्रोते हो, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तुम्ही फक्त हातातलंच ओरबाडून घेऊ शकता, ही एक हृदय पिळवटून टाकणारी कथा. मित्रांनो, मोहन नावाचा एक मुलगा जो 2 वर्षांनी आपल्या देशात परत येत होता. तो CST railway स्टेशनला जातो आणि ट्रेनमध्ये बसून आपल्या शहराला निघतो. मोहनची ट्रेन दौंडच्या आधी एका स्टेशनवर काही वेळ थांबते. जवळजवळ 30 मिनिटे ट्रेनने तिथेच ब्रेक घेतला होता. तेव्हा मोहनला वाटतं की अजून बराच वेळ आहे, तर का नाही स्टेशनवर जाऊन काहीतरी विकत घेऊन खाऊया, आणि तो खाली उतरतो. जेव्हा तो स्टेशनवर जायला लागतो तेव्हा त्याला काय दिसले की त्याचे वृद्ध आई-वडील आणि त्याची पत्नी रेल्वे स्टेशनवर भीक मागत आहे. त्यांनी मोहनचा चेहरा पाहिला नाही आणि भीक मागताना ते त्याला म्हणाले, साहेब मला थोडेसे पैसे द्या, आम्ही 2 दिवस झाले काही खाल्ले नाही. स्वतःच्या आईवडिलांची अशी अवस्था पाहून मोहनचे डोळे भरून आले. मोहनची बायको नवऱ्याला पाहता स्टेशनवरच रडू लागते. मित्रांनो, मोहन परदेशी गेल्यावर लगेच मोहनच्या आईवडिलांची आणि पत्नीची अशी अवस्था का झाली असावी? त्यांना भीक का मागावी लागली? मित्रांनो, ही एक हृदय पिळवटून टाकणारी कथा आहे. खूप दुःखद कथा आहे. थोडा वेळ काढून एकदा कथा ऐका, कारण भविष्यात असे काही तुमच्या आसपास होणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकली तर तुम्ही म्हणाल की ही वस्तुस्थिती नसेल, असे घडले नसावे. मित्रांनो, ही एक सत्य घटना आहे. महाराष्ट्रातील दौंड येथील मोहन हा एका सधन कुटुंबातील होता. ते 2 भाऊ होते. दोघांची लग्नसुद्धा झाली होती. पण मित्रांनो, मोहनची भावजाई जरा तडफदार स्वभावाची होती. महेश घरात मोठा असल्यामुळे त्याचं लवकर लग्न होतं. त्याची बायको घरात येते, जी आधीपासूनच खडूस आणि स्वार्थी स्वभावाची होती. ही कथा खूप रोमांचक आहे बरं का मित्रांनो, फक्त ऐकत राहा, कारण भावजाईच्या अफेअरमुळे धीर कसा सर्वस्व गमावून बसतो हे आपण आज पाहणार आहोत. मोहनचं लग्न होण्याअगोदरच भाऊजाईने त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकवलं होतं. ती आपल्या गोड गोड बोलण्याने मोहनला इतकं अडकवून टाकते की ती जे काम त्याला सांगत असते त्याला मोहन कधीच नाकारत नाही. तिच्या तोंडून पडलेला प्रत्येक शब्द झेलण्यासाठी तो नेहमी तयार असायचा. असं करता करता मित्रांनो, मोहनच्या लग्नाची तयारी सुरू होते आणि त्याचं लग्नही होतं. मोहनच्या बायकोचं नाव साक्षी होतं. तिच्या नावाप्रमाणे तिचा स्वभावही होता. साक्षी अतिशय गरीब पण उच्चभ्रू कुटुंबातील मुलगी होती. साक्षी सासरी नांदायला येते, पण नवरा काय असतो हे तिला कधीच कळले नाही. मित्रांनो, मोहन जेव्हा कधी कामावरून संध्याकाळी घरी यायचा तेव्हा तो कधीच तिच्याशी सरळ बोलायचा नाही. 8-8, 10-10 दिवस झाले तरी तो तिच्याशी प्रेमाने कधी बोलायचा नाही.
तो आपल्या बायकोशी तिच्या सुखदुःखाबद्दलही काहीही बोलत नसे. जर साक्षीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाच तर तो तिला फटकारायचा, कारण मोहन आधीच त्याच्या वहिनीच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकला होता. त्याची वहिनी म्हणेल तेच तो ऐकायचा आणि तेच काम तो करायचा. तो वहिनीच्या सांगण्यावरून साक्षीला मारहाण करायचा. तिला कधीही तो चांगलं बघायचा नाही. भांडणतंटा आणि मारझोड हे तर आत्ता रोजचंच होऊ लागलं होतं. मोहन आणि त्याची वहिनी साक्षीला खूप त्रास देऊ लागतात आणि विनाकारण तिच्याशी प्रत्येक विषयावर भांडू लागतात. साक्षीला हे सर्व खूप असह्य होऊ लागलं तेव्हा साक्षी तिच्या चुलत भावाला बोलावून घेते, कारण त्याच्याशिवाय तिच्या माहेरी दुसरं कुणीच नव्हतं. तिचे आईवडील आधीच देवाघरी गेले होते. चुलत भाऊ आला की ती त्याच्याबरोबर माहेरी निघून जाते. इकडे मोहनच्या वहिनीला फक्त मोहनच्या पैशात रस होता. ती मोहनला म्हणते, मी असं ऐकलंय भाऊजी की परदेशात सौदी अरबला जाऊन खूप पैसे कमावता येतो. तुम्ही सुद्धा काही दिवसांसाठी परदेशात जाऊन मेहनत करावी आणि भरपूर पैसा कमवावा, म्हणजे आपल्या दोघांचं आयुष्य खूप मजेत जाईल आणि थोड्या दिवसांनी मलाही तुमच्यासोबत तिकडे घेऊन जाल. मोहन आपल्या वहिनीची आज्ञा टाळू शकत नव्हता, कारण तिचा शब्द म्हणजे त्याच्यासाठी आज्ञाप्रमाण होता. झालं, काही दिवसातच त्याचा विजा पण येतो. तो परदेशी जाण्याची तयारी करू लागतो आणि जाण्या अगोदर आपल्या आईवडिलांचा सांभाळ करण्यास दादा वहिनीला सांगतो. आईवडिलांच्या खर्चासाठी मी तिकडून पैसे पाठवत राहीन, आईबाबांची व्यवस्थित काळजी घ्या, आणि तो सौदीला निघून जातो. पण यानंतर इकडे या महामाया वहिनीची कारस्थाने सुरू होतात. ती आपला नवरा महेशला म्हणते की मोहन जोपर्यंत परदेशात गेला आहे तोपर्यंत तो परत येण्याआधी म्हातारी आणि म्हाताऱ्याच्या नावावर जी काही शेती संपत्ती आहे ती आपल्या नावावर करून घ्यावी, तर भविष्यात आपल्याला उपयोगी पडेल. संपत्ती आपल्या नावावर होईल तर मग काय, पैसाच पैसा आपल्याकडे होईल. मित्रांनो, महेशच्याही मनात संपत्तीची लालसा उत्पन्न होते आणि त्याच्या बायकोने सांगितल्याप्रमाणे तो तहसील कार्यालयात जातो आणि वकिलांसमोर सर्व सेटिंग लावून येतो. आपल्या वृद्ध आईवडिलांना खोटं सांगतो की तुमच्या वृद्धापकाळात मदत करण्यासाठी एक सरकारी योजना आली आहे आणि आत्ता तुम्हाला म्हातारपणात पेन्शन चालू होणार आहे, असे सांगून त्यांना तहसीलमध्ये नेतो. बिचारे वृद्ध आईवडील आपल्या मुलाच्या बोलण्याने प्रभावित होतात आणि त्यांची सर्व मालमत्ता, सर्व शेतजमीन आणि सर्व स्थावर जंगम मालमत्ता मोठ्या मुलाकडे हस्तांतरित करून स्वतःची फसवणूक करून घेतात. आणि संपत्तीच्या लोभाने हे असलं खोटं चुकीचं काम करणारी एकमेव मोहनची भावजय असते. सर्व मालमत्ता स्वतःच्या नावावर केल्यावर तिने आपल्या म्हाताऱ्या सासू सासऱ्यांना घराच्या बाहेर काढले. ते नवरा बायको स्वतः घराला कुलूप लावून जातात.
आत्ता म्हाताऱ्या आईवडिलांच्या नावावर काहीही उरलेले नसते. त्यांच्याकडे ना पैसा असतो ना कोणते साधन. गरीब लोकांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गावापासून दूर असलेल्या रेल्वे स्टेशनवर भीक मागावी लागते. जे कोणी काही देतील ते खाऊन ते त्यांचं पोट भरत होते. इकडे मोहनची बायको साक्षी हिचेसुद्धा खूप हाल चालले होते. सुरुवातीला तिचा चुलत भाऊ आणि वहिनीबरोबर ती चांगली राहत होती, पण नंतर तिची वहिनी तिला शब्दाशब्दाला टोमणे मारू लागली आणि तिच्याशी दररोज भांडू लागली. तिला त्या घरात राहणं असह्य झालं होतं. तिला वाटू लागलं की आत्ता या घरात राहायलाच नको, अन्नासाठी भीक मागावी लागली तरी चालेल, पण इथे त्यांच्यासोबत या घरात रोजचे टोमणे मला सहन होत नाहीत. आता कोणाच्या तरी घरी काहीतरी काम करून पैसे मिळत होते, पण तेवढ्याशा पैशात दोन वेळचं पोट भरत नव्हतं. एक दिवस असंच भटकत असताना ती रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि तिथे तिचे म्हातारे सासू सासरे भीक मागत असल्याचे पाहून ती त्यांच्याकडे जाते. त्यांना मिठी मारते आणि रडायला लागते आणि त्यांना विचारते, तुमची ही स्थिती कशी झाली? तेव्हा तिचे सासू सासरे आपली कर्मकहाणी तिला सांगतात. तुझा नवरा परदेशात निघून गेला आणि या दोघांनी आमची सर्व मालमत्ता, शेत जमीन आम्हाला फसवून स्वतःच्या नावावर करून घेतली आणि आम्हाला घराच्या बाहेर हकलून दिले. आम्हाला दारोदार भीक मागायला लावली. साक्षी एक चांगली मुलगी होती. अशा परिस्थितीत ती त्यांच्याबरोबर त्यांचा आधार बनून राहिली. त्यांना भीक मागण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. कधी कधी साक्षी ट्रेनमध्ये हरभरा, धान्य वगैरे विकून ती तिच्या वृद्ध सासू सासऱ्यांची सोबत करायची. एखाद्या फाटक्या साडीची कोप करून फुटपाथवर ते रात्र काढायचे. दिवस असेच निघून जात होते. काही दिवसांनी मोहनला त्याच्या घरची आठवण येऊ लागली. तो विचार करतो की आत्ता घरी जाऊया आणि भाऊ आणि वहिनीचा तर फोन लागत नाही. आता तो घरी येतो, घराला कुलूप असल्याचे पाहतो. शेजाऱ्यांनी सांगितले की खूप दिवसांपासून तुझा भाऊ आणि वहिनी हे घर आणि सर्व जमीन विकून कुठेतरी गायब झाले आहेत. ते आत्ता येथे राहत नाहीत. ते कुठे गेले आहेत ते आम्हाला माहीत नाही. वहिनीने तुझ्या आईवडिलांना घरातून हाकलून दिले. शेजाऱ्यांनी सांगितले की आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी त्यांना रेल्वे स्टेशनवर भीक मागताना पाहिले आहे. हे ऐकून मोहनला धक्काच बसला. वहिनीचे ऐकून मी माझ्या पत्नीला घर सोडण्यास भाग पडले. मी कधीही तिला प्रेम देऊ शकलो नाही. आत्ता मी काय करू? आत्ता तो आपल्या आईवडिलांच्या शोधात रेल्वे स्टेशनवर पोहोचला. तो इकडे तिकडे शोधू लागला. गरीब आईवडील भीक मागत होते. आत्ता तो त्यांच्याकडे गेला आणि त्यांना पाहून त्याला अश्रू अनावर झाले. कुठून तरी पाणी आणायला गेलेली साक्षी तिच्या नवऱ्याला बघताच धावत येऊन तिच्या नवऱ्याला मोहनला मिठी मारते आणि मोहनच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करते, जशी ती पूर्वी त्याला करत होती. पण मोहनने वहिनीच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून बायकोला नाकारलं होतं. पण आजही बायकोचं आपल्यावरचं प्रेम पाहून त्याला आपल्या चुकांचा पश्चाताप व्हायला लागतो. डोळ्यातून अश्रू टपकू लागतात. आत्ता ते चौघेही एका जागेवर बसून रडू लागले आणि चौघांनी आपलं मन हलकं केलं. मोहनच्या आईवडिलांनी सांगितले की तुझ्या भावाने आणि वहिनीने आमच्यावर खूप अन्याय केला. सगळं काही स्वतःच्या नावावर करून तुझा हक्क हिसकावून घेतला.
पण तेव्हाच जर तू आमचं ऐकलं असतंस तर ही वेळ आमच्यावर आली नसती. पण आम्ही देवाचे आभार मानतो की आमची लहान सून खूपच दयाळू आहे आणि सहनशील आहे. जर आम्हाला ती भेटली नसती तर आज आम्ही जगलोच नसतो. आणि अशा या देवगुडी सुनेला तू नाकारलेस, पण आजही ती तुझा तितकाच आदर करते जेवढा ती आधी करत होती. अशी सून शोधूनही सापडणार नाही. हे ऐकून मोहन रडायला लागतो आणि पत्नी साक्षीला म्हणतो की माझ्याकडून झालेल्या सर्व चुकांची मला खूप लाज वाटते, मला माफ कर, मी तुला समजू शकलो नाही. तेव्हा साक्षी म्हणते, अहो यात तुमची काहीच चूक नाही, तुम्ही वहिनीच्या सांगण्यावरून करत होता. बरे झाले आत्ता तुमचे डोळे उघडले, यापेक्षा चांगली गोष्ट ती आमच्यासाठी काय असू शकते. मोहन आईवडिलांना म्हणतो, झालं ते झालं, आत्ता आपण सगळे मिळून कष्ट करूया, मेहनत करूया. मोहनकडे अजिबात पैसे शिल्लक नव्हते. त्याने जे काही कमावले होते ते सर्व वहिनीच्या बँक अकाउंटला जमा केले होते. आत्ता मोहन आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना आणि बायकोला घेऊन दुसऱ्या शहरात जातो. तिथे भाजी मंडईमध्ये एक गाळा भाड्याने घेऊन मंडईत अडत दुकानदारांकडे तो हमाली करू लागतो. भाजीच्या गाड्यांमधून भाजी खाली करणे, भरणे अशी कामे तो करत राहिला. दिवसभरात कमावलेल्या पैशातून तो आपल्या घरचा खर्च भागवू शकत होता, कारण चार लोकांचा खर्च उचलणे हे एका मजुरासाठी मोठे आव्हान असते. तो असाच हळूहळू घर खर्च भागवत राहिला. एके दिवशी त्याची पत्नी त्याला म्हणाली, तुम्ही मला एक भाजीचे दुकान उघडून द्या, मी भाजी विकेन, तुम्हाला आणखी काही पाठबळ मिळेल. आई बाबा घरीच राहतील, ते बिचारे म्हातारे आहेत, आता ते काय करू शकतात. मोहनचे वडीलही या गोष्टीला सहमत झाले आणि म्हणाले, सुनबाई बरोबर म्हणत आहे, आम्हीही दुकानात बसू आणि हळूहळू आपला भाजीचा व्यवसाय सुरू होईल. मोहनने बाजारात चांगली जागा पाहून भाजीचे दुकान थाटले. मोहन अडत दुकानदारांकडे हमाली करतच होता आणि आपल्या दुकानासाठी स्वस्त किमतीत भाजीपाला विकत घेऊन विकायला ठेवत होता. चांगली विक्री होऊ लागली. हळूहळू पैसे जमा होऊ लागतात आणि पैसे जमा करून ते दुकानाचे भाडं आणि घराचं भाडं भागवत होते. असं करत मोहनने 2 गुंठ्यांचा प्लॉट विकत घेतला. प्लॉट विकत घेतल्यानंतर मोहन अधिकच कष्ट करू लागला. मन लावून काम करून त्याने घरसुद्धा बांधायला घेतले. बराच काळ बाजारात काम करत असल्याने मोहनला तिथले सगळे व्यवहार चांगले समजू लागले होते. त्यामुळे त्याने स्वतःचे होलसेल दुकान सुरू केले. मग तर काय, त्याचा धंदा खूपच तेजीत चालू लागला. यानंतर मोहनने कधीच मागे वळून पाहिले नाही. त्यांनी कितीतरी जमिनीचे प्लॉट विकत घेतले. भावाने हडप केलेल्या प्रॉपर्टीच्या दुप्पट प्रॉपर्टी त्यांनी पुन्हा जमवली. आणि इकडे प्रॉपर्टी हडप करून महेश आणि त्याची बायको सासरवाडीला जाऊन राहिले होते. तिथे त्यांचा चांगलाच पाहुणचार होत होता, चांगलीच बडदास्त ठेवली जात होती. पण जेव्हा पैसे संपले तेव्हा सासरवाडीच्या लोकांनी त्याला लात मारून बाहेर हाकलून दिले. सासरवाडीचे लोक म्हणू लागले होते की जो स्वतःच्या लोकांचा झाला नाही तो आमचा काय होणार. आत्ता तो दारोदारी भीक मागत हिंडत फिरू लागला. म्हणतात ना, जशी करणी तशी भरणी.
एकेका पैशासाठी तो तरसू लागला होता. दोन दोन दिवस त्याच्या पोटाला अन्न मिळेनासं झालं. जसं त्यांनी स्वतःच्या आईवडिलांबरोबर आणि त्याच्या छोट्या जावेबरोबर केलं होतं तसंच अगदी त्यांच्याबरोबर घडत होतं. पण एक दिवस अचानक ते भटकत भटकत भाजी मंडईत आले आणि मोहनला अडत दुकानात बसलेला पाहिले. अनेक कामगार त्याच्या हाताखाली काम करत होते. हे सगळं पाहून महेशचे आणि त्याच्या पत्नीचे डोळेच पांढरे झाले. त्यांना मोठा धक्काच बसला. लगेच ते मोहनच्या जवळ जाऊ लागले. पाहतात तर काय, आई वडीलसुद्धा तिथेच बसले होते. महेशची पत्नी सासू आणि सासऱ्यांच्या पाया पडताच आशीर्वादासाठी मोहनने तिला थांबवले आणि सांगितले की, वहिनी दूर राहा, आई आणि बाबांना हातही लावू नकोस. कसे वागलात तुम्ही त्यांच्याशी? पैशाच्या हव्यासापोटी तुम्ही त्यांना बेघर केलं होतं. तू मला माझ्या लक्ष्मीसारख्या बायकोपासून दूर केलं, माझी सगळी संपत्ती हिसकावून घेतली. आता इथे काय करायला आला आहात? तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही जाऊ शकता. तुम्हा लोकांचा आमच्याशी काही एक संबंध नाही. पण त्यांची दयनीय अवस्था पाहून आई बाबा म्हणाले, मोहन, अरे त्यांच्याकडून चूक झाली. या अगोदर तुझ्याकडूनही अशीच चूक झालीच होती ना, त्यांना क्षमा कर. व्हायचं ते होऊन गेलं. कसेही असले तरी ते तुझेच भाऊ वहिनी आहेत ना, त्यांना खरंच माफ कर. यावर साक्षी लगेच म्हणाली, हां बरोबर आहे, आई बाबा योग्यच बोलत आहेत. दादा वहिनी कसेही असले तरी आपल्याच परिवारातील सदस्य आहेत ना, आणि दादा वहिनी कुठेतरी कामाला गेले तर आपलीच इज्जत धुळीला मिळेल. तुम्हीच त्यांना काहीतरी छोटासा उद्योग काढून द्या. आज ते आपल्याशी जे काही वागले त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागले आहेत. शेवटी या वहिनी माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. मोहनचा राग आत्ता शांत झाला होता. त्याला समजून चुकले होते की झालेल्या गोष्टीची भरपाई होऊ शकत नाही. मग मोहन स्वतःचे पैसे गुंतवून भावासाठी भाजीचं दुकान काढून देतो. दोन्ही भाऊ आत्ता आपापला धंदा समर्थपणे करू लागले. ते त्यांच्या कुटुंबियांसोबत खूप प्रेमाने राहायला लागले. मित्रांनो, तुम्हाला ही कौटुंबिक कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा थोडीशी जरी आवडली असेल ना, तर एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. साक्षी आणि मोहनबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.